ठेवलं का काय दिलं का नाही सकाळी दुधावाल्या जवळ द्यायचं की एवढं लिंब आहे काय एवढी एवढीशी घेऊन आले बाया. काय काय रे बाय अश्विनी कुठं बसले काय न जाऊ काय तर आहे बाया. अगं अश्विनी
आले ना.
पाठीवर लिंब नाही निघाले तिला ना आणून इथं ठेवल्या दुधावाल्या बरोबर यायची ना सकाळी. हा काही काम करीत यार,
काय झालं वाडा तुम्हाला सकाळ सकाळ?
तेवढेच निघाले काय लिंब.
नाही अजून असतील ना झाडाला, पण मी एवढीच काढून आणले.
आणि मग काय झालं आणायला मोठी हातपेशी म्हणलं होतं तुला भरून आण म्हणून, एक डबा भर निघाले असते अगं लिंब.
लिंब मस्त इथं, पण मला लिंब मस्त इथं, पण मलाच टाइम नाही भेटला काढायला. मला काय तेवढं एकच काम नाही लिंब काढायचं,
आणि मग काय केलं तो एवढं रानात जाऊन निळू घाले अखान काय काम नाही म्हणते, मग काय केलं तरी काय. हा
दुसरं काम होतं. मग ते लिंब राहिले तशीच काढायचे, चट काढता येते काय कुठे पळून चालले काय ती लिंब.
अगं पण हे ताजा माल आहे, दहा पाच रुपये लगेच आलं असतं. इथं घरात बसले अगं खर्च होते, तुला काय नेट आहे का तेवढंच काम आहे का म्हणायचं, आणि तुला तर घरात सारं लागत आहे.
मग तुम्ही जर गेले असते बसल्या बसल्या यसले असते तेवढं नसतं जमलं का?
हा सांगाय गेलं की टांगाय न्यायचं, तुम्ही गेल्या असत्या बसल्या बसल्या इथं घर मोकार टाकून जायचं का?
टांगायचं काय काय मग कुलूप लावायचं, मग काय तवा हाय ना कुत्रं का काय इकडं लगेच चोरी होत्यात माग.
पण म्हाताऱ्या माणसाचं कष्टच घ्यायचं. अगं मस्त नाही काय घराला कोण खातय, पण असं का म्हाताऱ्या माणसात घेते कवर कष्ट.
हा आणि हा
फसल यार का तुम्ही नवे तर नाही तर लवाळ्या आणि हाला ना.
हालत होतं आम्ही जिथं हालायचं तिथं.
आणि इथं लिंब याचा काट डसत होता काय
काठी काठी असतात काय मीच वेचिते ना, पण ते राहिले मला दुसरं काम आलं मग राहिले त्याच्यात. मग आता काय करायचं राहिल्यावर?
नाही बरं केलं. अगं पण हे ताजा माल आल्यावर पैसे अगं रोख पैसे उशाला, याचा विचार करा.
हाय तो उशाला माया तर नाही उशाला.
हा तुम्हाला फळ लावायला येणार ना, हाय तर याचे सुद्धा गोळा करता येणार, घेता येणार अजिबात घेता येणार. लक्ष्मी आलेली लक्ष्मी घेता येत नाही.
हा काय माहित
काय हाय माहिती तिची दिवस सांगाय गेले की मुंड ओवळी ती.
मग काय करायचं.
तुझ्या मनाला पटन तसं कर. आणि खुशाल चालली एवढं एवढं घेऊन खुशाल लिंब एखादी कानकुनी डबा भरून आणते, सकाळी पिशी भरून दिली असती तर येताना माणसाने लिंब घातले की काय ती.
आता मी म्हणले एवढेच कसे द्यावा, चट चार वाजता म्हणलं सगळे काढून मग देता येते पिशव्या भरून दोन. एवढेच कसं काय द्यायची काय लिंब? काय बोलतात तुम्ही तरी?
अगं पण कालच काढले असते, आज दिली असते तर उद्याच्याला आणि पिकत आहेत त्याला राहिलेली, परवा अनेक दिवस सडाव काढायचे ना.
हा आज पिशवी नसते का माळ्याची? नाही तर पदर मोड करावा लागेल कालानाला आणायला. इथं कुठं नेट आहे?
मग आणू द्या ना, आणून द्या ना मग, तुम्हाला काय त्रास होतोय?
हा पैसे जाते तिथं, तुला काय फुकट येत आहे काय?
मग तुमचे जातात का पैसे?
मग
मी एवढं काय तुम्ही बडबड करता? पैसे घालणारे घालते, करणारे करते, तुम्ही काय बडबड करतात?
हा घालणारे घालतात ना, नेटच पडत आहे तुम्हाला.
नाही नाही, मग तुम्हाला सारं नेट पडत आहे, आम्हाला काहीच पडा.
हा दहा पाच रुपये लागलं की दी आई ह्याला दी आई त्याला, तिची दे द्यावा लागत आहे. काय झालं तुम्हाला?
आईने तर काय
पदर मोड करायची मग यांच्या मड्यावर घालायचं आहे तर.
आईने तर काय बँका सुटून आणल्यात का काय काय माहिती कुठून.
हा तेवढंच बोलायचं इथं. खुशाल पोरगी म्हणते तेवढंच काम नाही मला, आणि एवढे एवढे चालले हात आलीत म्हणाय, मी काम केलं म्हणाय.
बरं झालं असं तुमचं, जाऊ का, मला दुसरे बी काम आहेत. तेवढंच काम नाही मला तुमची बडबड ऐकायची.
बर बर जा जा, तुला कामाची बाई झाली आता, तू सोपी नाही राहिलेली. तू आता घेत असते काय ऐकून, आता तुझा हात उगावला ना.
काय करते ग?
काय नाही, तुम्हाला काय करायचंय?
आ, काय तुला उद्योग आहे का नाही? नुसतं फोन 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 बघती.
मग काय करू?
आता सासू रानातून आली, काही पाणी बी नाही द्यावा का ते बी नाही शिकवलं तुला.
आणते.
लय तणक्याने फानक्याने पळती बाय. जसं आईला करीती तसं सासूला करावा.
काय करायचं?
मग काय करायचं, येऊन जाऊन फोन फोन. आवरले का मग?
हा आवरले सगळं.
हे पसारा पडलाय ना सारा.
काय पसार आहे?
मग हे बघ ना, घरात किती पसारा आहे, दारात किती पसारा आहे.
आवरिले मी सगळं काम.
जनावरांना चारा टाकला का?
काय चोवीस तास कामच करीत बसू काय मी?
अगं मग आता तू कामच नाही करायचं तर मग काय करायचं? नाही तर फोनच बघायचा का?
कधी फोन बघलाय मी? आताच फोन बघायला बसले.
आता कवा बी हातात फोनच आहे. आज कुठं असतं काय नुसतंच फोन फोन फोन.
काम कोण काय घरातले काम तुम्ही करता काय एकटी सगळे?
आता मी रानात करीन आणि घरात करीन.
मग मी केलेत ना माझे काम सगळे, आवरिलेत मी माझे काम.
बाया त्यासाठी माझी भाषी करायची होती.
करायची ना मग, का नाही आणली करून? कशाला माझं वाटोळ केलं?
हा ना, तेव्हा नाही कळालं. म्हणलं पोरगी लई चांगली आहे, पोराला लई पटली.
चांगलीच आहे मी.
हे काय अशी आहे?
काय केलं मी? काय येडीबिडी का चावते काय लोकाला?
चावत नाही तू लोकाला, पण काम नाही नीट करी, सासूला जीव नाही लावीत.
मग मी चांगलीच आहे, तुम्हाला येईना सांभाळता नीट.
मग
सारं काम केलंय तरी पण तुम्ही माझ्या नावाने खडे फोडितात सारखे.
अगं मग मी रानात गेले तर निदान विचारा ना, पाणी आणू का काय का काय.
मग आता पाणी आणून नाही दिलं का मी?
पर मी आल्यावर
मग काय तिकडे वावरात पाणी घेऊन यायचं होतं का? सांगायचं ना मग तसं मला.
मग आता तू माझ्याकडे आली का तिकडे? मला काय एवढं लांब आवाज जातो का?
उगाच घेणे देण्याचं तुम्ही आले की लगेच सुरू करतात. तुमचं दरवेळेस झालंय, रानातून येतात आणि लगेच माझ्या पावर झाडितात.
मग आता पावर कोणावर झाडू सांग बरं तू.
हा मग तुम्ही कोणावर झाडायचं? मग काय तुम्हाला सुनच सापडते का पावर झाडायला? आणि इळे मला येऊन जाऊन त्या बाशीचं कौतुक आणायची होती ना करून, मग कशाला माझं वाटोळं केलं?
मग आता आता त्या तिथं आणायची होती, पण तू आता आणली ना बाई, त्या लेकाला लई पटली होती ना.
मग लेकाला विचारायचं, ते लेकाला भांडणं करायचे. मला नाही बोलायचं. सतरा बाऱ्या बाशी करून आणायची होती ना, आमकन ढमकन तमकन सारखं तुमचं तेच चालू असतं कंटिन्यू.
मग काय तर ती केली असती तर निदान तिने मला जीव तर लावला असता.
काय उपयोग झालाय परख्याचं लेकरू करून? आई बापाने असं शिकवलंय.
तुम्ही ना तुमच्या लेकाला बोला बरं, मला बोलायचं नाही अजिबात. सकट सांगितलं नाही म्हणता परत पुन्हा त्यांनी करून आणली ना, तुमचे काय डोळे गेलते काय तवा? तवा सांगायचं ना, त्यांनी केली ना, रो- करून नसते आणली.
अगं पण माझ पण त्यांनी करून आणली असती, पण आता तुझ्या लय जीव गुतला होता, त्याचा लय जीव गुतला होता ना तुझ्या आत.
तुमचा जीव गुतलाय ना बाशीत, मग सांगायचं ना तसं तुमच्या लेकाला.
सांगितलं होतं ना त्याला, ती नव्हती पटत, तू पटत होती.
येऊन जाऊन येऊन जाऊन सांज सकाळ नुसतं मलाच भांडत आहेत, मलाच भांडत आहेत.
मग
तुमच्या ले लेकाला हे करायचं ना, लय बाशीचं उतू चाललंय तुमचं फासा फासा.
मग आता काय उपयोग आहे? जावा कर म्हणलं तवा नाही केली, ते म्हणलं नाही मला करायची तीच पोर करायची. मग आता तू सांग मला, तू तू त्याच्या मनात भरल्यावर ते कसं काय माझ्या भाषेला कधी?
हा मग तुमच्या लेकाच्या मनात भरले होते ना मी, मग तुम्ही पण तसं सांभाळून घ्यायचं ना मला. मी काम करते ना, मी काय बसते का इळणी माळ घरात?
अगं
तुमचं आलं की लगेच सुरू होतं, मी रानात जाते, मग नांगूरच धरतात तुम्ही रानात जाऊन, इथं आलं की लगेच माझ्यावर ही करतात.
काय आहे काय का ना रानात ऊन बघ ना कसं आहे, आहे का तू?
घरातलं कोण करतं स्वयंपाक पाणी कोण करतं, कपडे कोण धुतं, भांडे कोण घासतं? सुनाचं काम दिसत नाही केलेलं घरात. आणि तुम्ही रानातून आले की लगेच मी रानातून आले, मी रानातून आले.
सुनाचं कामच आहे, कामच आहे ते सुनाचं घरातलं करायचं. मग कोण करील सुना नाही करायचं तर?
मग कशाला तुम्ही लगेच म्हणते इळणी मला मोबाईल घेऊन बसते, इळणी मला मोबाईल घेऊन बसते, काय खायला तुकडे कोण करीत घरात?
मग तू यायचं ना थोडं.
मग खायच्या टायमाला आयतं भेटल्यावर नाही विचारित कोण करीत, कुठून आलंय म्हणून बनवून.
अगं मग तुला करावंच लागेल आता, आम्ही रानाचं कारण तुकडे घाला तुला आहे ते.
मग मी करीते ना, करीते तरी पण तुम्ही सारखं त्या बाशीला ही करतात.
मग तुझा काय उपयोग आहे? नुसतं तुला आणून ठेवलं काय मग आम्ही घरात? आमचं बी काहीतरी काम नाही असतं ना घरात बाहेर. मग ते कुठे विचारते तू, तुम्ही रानात जातात, तुम्ही काय करतात? हं? दिवसभर सावलीच्या आत घराच्या आत बसती पडीत आणि परत वरून माहेरच रुबाब करती.
मी मी काहीच काम करीत नाही, सगळं काम आहे ना तुम्हीच करतात.
अगं
शेतात तर तुम्हीच जातात, व- घरातलं तुम्हीच करतात. मला फक्त आहे ना देवाऱ्या बसून ठेवलेली अशी पुंजून आणून.
आता देवावर बसायसारखी असती तर बसवली असती.
हा मी आज चांगलीच आहे, मी चांगलीच आहे. तुम्हाला चांगलं राहता येईना, तुम्हाला चांगलं बोलता येईना.
आता येऊ दे त्या लेकाला माझ्या म्हण सांगतेच मी
हा येऊ द्या ना, येऊ द्या, मी पण सांगते. सारखं सारखं ऐकून ऐकून आहे ना माझ्या कानात ठेवायला लागले.
काय कानात केलं तुझ्या?
मग काय तुम्ही उठले बसले सारखंच बोलतात, फोनच बघती फोनच बघती.
आ, काय त्या मोबाईल मध्ये बोट घाली ती चार बाऱ्या? काही करायचं का नाही? खायला प्यायला केलं का नाही?
करीन मी माझ्या मनाने, एवढे लवकर करू का स्वयंपाक? सात वाजू द्या ना, करते मी स्वयंपाक.
सात वाजायला अजून लय टाइम आहे. ते पोरगा यायला आलं ते काय खाईन?
मी काय नाही म्हणलं का? करते ना मी स्वयंपाक, करीन मी, माझ्या मनाला वाटेल ना तवा स्वयंपाक करीन मी.
त्याने सांग, त्याने बायको डोक्यावरच घेतली.
मला सांगायचं नाही कधी स्वयंपाक करायचा काय नाही, आई तर खायला भेटतंय ना, मग मी माझ्या मनाने करीन.
नाही नाही ते ना बायको डोक्यावर घेतली त्याने. हिला बोलून काय उपयोग नाहीये. तिला वाटत नवरा माय मोठीत आलाय, जाय ना का माराना तिकडे, सासू किती का भोकाना. तेच चांगला नव्हता, त्यालाच कुणी कोण पटली कुणी कोण नाही घातली गाळ्यात. आणि त्या तुले वाटोळं करून सगळ्या घरादाराचं आमच्या.
तुमचं काय वाटोळं केलंय मी?
मग काय आहे तर? अगं बघ ना, दारात घरात किती घाण माती झाड झूड करता येत नाही का तुला?
सगळं करते मी, सगळं करते मी, तुम्हाला दिसतं ते
काय करते कवा बघा त्या मोबाईल मध्ये बोट तिकडे जनावर उपाशी मारायच्यात, कधी मुठभर चारा नाही टाकायचा.
सगळं. तुम्हीच करा, मी माझं जाळ करते, जाऊन द्या राहून द्या, करा तुम्ही सगळं.
हा कर कर.
तुझे हात जोडले बाई आता आम्ही.
करा आता सगळं तुम्ही.
तू जाऊ नको तिकडे, ये इकडं. काय बाई केला काय कुठं ना ते येईन माझ्या लेकावर. एक तर काय म्हणतात ना देवा देवा करून माझा लेक तिकडं पोट भरीसा गेलाय गाडी घेऊन, आणि हिला काय बस ही मा मोबाईल घेऊन बो बोटं घाली. एवढं बोललं तर तिला काय वाटत का? काय हातात मोबाईल जाती बाई करीन काही कुठाना नसताना कुठाना माझ्या लेकाला येईन फाशी द्यायची बारीक. हिला काय आहे? हिच्या आई बापाला बोलिते, हिच्या मामाला बोलिते, सगळ्याला बोलिते. त्याला लई पटत होती, त्याने लई गोळा गोळा केलं सारं गणगोत. कुठे गेलं आता त्यांचं गणगोत? आ त्यांना पटत हे असं पटत ना लेकीने वाटलेलं वागलेलं कळत नाही का? लेकीला कसं सांभाळावं, कसं सांगावा, कसं जीव लावा सासूला, हे नाही सांगता येत का? हं? ना त्यांना बी जावई त्यांच्या ताब्यात भेटलाय आणि नव बायकोला बी नवरा ताब्यात भेटलाय. त्यामुळं काय आहे, आपलं कोण ऐकून घेतंय म्हाताऱ्या माणसाचं? त्यांचं चांगलं चालत आहे तिकडं गुलू गुलू जाती ना लेकाला घेऊन माझ्या तिकडं सासूरवाडीला आणि बस ते आई बापा संग गप्पा मारीत, ते बी शिकवते येडं वाकडं. त्यांना काही कळायला पाहिजे ना थोडंफार. हं? एक सासू आहे, कसं तिला जीव लावा, कसं हे करावा. ह्या पुरीला अजिबात वळण नाही बाई. चांगली माई भाषी केली असती ती परवडली असती. काय करते आता तू आम्हाला घालते काय आतमध्ये आता इथं येऊन? हा मग बस ये
काय आतमध्ये घालते म्हणजे? तिकडे घरी मरणाचं बडबड करायला लागले. मी आली मग आपली इथं बसले.
येरीच्या काठावर बसली मारी येऊन, तुला काही वाटत का थोडंफार?
एरीच्या काठा बसली म्हणजे
मग आता बघ ना येर कुठं, तू बसली कुठं, आता काय करायचं मग?
मग
आम्हाला जाऊन द्यायचं का आतमध्ये? माहिती लेकाचं करायचं का वाटोळं सगळं? आधीच केलंयच केलंय आणि आता बी कर म्हणलं. काय जीव द्यायचा काय तुला येरीचं ना आम्हाला फासवा लावायचंय सगळ्याला.
जीव द्यायला मी मोकळी आहे.
मग कमून येऊन बसली इथं?
कशाला तिथं घरी बडबड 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 करत होत्या, मग मी इथं येऊन बसले.
मग इथं येर दिसले. अगं मग येर दिसले काय तुला? येरवर आली काय मग फार? हा अगं सारा रान
मग कुठं बसायचं तुम्हाला? कुठं बसलं तरी घरात बस, तिथं बसले तरी तिथं बसले तरी इथंच बसली, मोबाईलच बघती.
तुझं सारं घर सोडे, दार सोडे, रान सोडे आणि इथं येर येऊन बसली का? लोक काय म्हणते? लोक घालते ना शेण सुनाला मारलं म्हणून. हा
कशाला काय लोक म्हणते? मी काय थोडीच मारायला आले काय?
मग मरायला लागतो एवढी येरीच्या काठावर बसली ना.
नाही तुम्ही माझ्या डोक्यात घेऊन घालून देऊ राहिल्या काय मी जीव द्यावा म्हणून?
नाही तू जेवू नको देऊ, तू घरी चल.
मग मी बसले ना मग आपली, मी मला नाही यायचं. जेव्हा तुमचा लेक येईन ना तेव्हा मी घरी येईन. आता
आता ते गेलाय कुठं पुण्याला का कुठं गाडी घेऊन, आणि ते काय याच्यावर बसली का इथं?
बोलायचं बरं कळत मग तेवढं.
अगं मग कळत तर तू करतीस तसं.
उठता बसता माझी बाशी माझी बाशी माझी बाशी माझी बाशी.
हा बरं बाई चुकलं आता माझं, नाही बोलायचं तुला, चल घरी आता.
मी घरी येणार नाही, घरी येणार नाही मी.
मग आता काय करायचं? लावतो माझ्या लेकाला फोन, चल लाव त्याला फोन.
काय लेकाला फोन लावायची?
मग सांगायचं त्याला.
कोण होता तो मध्यस्थी ना, त्याला लग्नाला कोण लग्न जमून दिलं ना त्याला घेऊन यायचं ना माझ्या आईबापाकडे जायचं ना कुणाकडे जायचं दुसऱ्याकडं.
हा तुझ्या आई बापाला बोले, त्यांचा मामाला बोले,
हा माझ्या आईबापाला नाही बोलवायचं अजिबात सकट.
मग कोणाला बोलवायचं
तो कोण मध्यस्थी होता ना लग्न जमवायला त्यांना बोलून घ्यायचं.
आता? ते काय मा
असले दलिंदर माणसं दिलेत माझ्या पत्रात घालून.
अरे पण ते म्हणला काय पोरगी अशी वागन म्हणून, मग आम्हीच केली नसती.
मी अजून पण सांगते, मी चांगलीच वागते, तुम्ही चांगल्या नाही था, तुम्हाला सांभाळून घेता येईना मला.
आता आम्ही काय केलं इकडं चांगलं नाही म्हणजे इथं बरं गावाला.
मग आता मी इथं येऊन बसले ना की लगेच मागून आले पोत्याला फिरवायला, जीव द्यायला आली का म्हणून.
हा मग आता आम्हाला भ्या वाटलं ना ये रे जाते काय, मला काय माहिती तू जीव देते काय करती.
जीव द्यायला आले काय मी इथं लगेच? हा
उद्या जर दिला जीव बिव तर ते माझा लेक मला आठवायचा नाही. आणि पहिली गोष्ट डिपार्टमेंट आम्हाला नाही सगळ्यालाच माळीसारखं होऊन तू हो ना आतमध्ये तिकडे.
ते तुमचा तुमचा उद्योग तुम्ही बघायचा, मला काही सांगायचं नाही. मी घरी येत नसते.
तू घरी येत नसतील मग काय करायचं? तू इथंच बसणार आहे का?
आणि मला नुसतं नुसतं त्या बाशीचं कौतुक आणि मोबाईलच बघती मोबाईलच बघती. तुम्ही करतात काय घरातलं काम सगळं? भेटत ना आईचा तुकडा खायचा ना गपचूप. मग
हे रानातले काम मी करीते ना, कोण करते हे रानातले काम? हा तुला येतं का?
मला ज्यांनी ज्यांनी लग्न जमवलं ना त्यांना घेऊन यायचं मधी, समजलं ना? त्यांनी सांगितलं नव्हतं की शेतात पोरीला काम करावं लागन किंवा काय करावं लागन, ते मला सांगायचं नाही अजिबात सकट.
तू रा तुला शेतात अगं तुला शेतात काम करायला मी नाही लावीत, पण तू नीट नेटकं घरातलं तर कर.
घरातलं काय करायचंय?
मग काय करायची?
कोण करतंय घरातलं? मग कोण करतंय घरातलं?
ते पडलाय राडा सारा घरादारात, काय करते तू?
काय राडा आहे घरात? सगळं घर आवरलंय मी, सतरा बारा राडा पाडलाय राडा पाडलाय, घरात दारात पाऊल नाही, तूच राडा पाडलाय राडा पाडलाय.
मग कोणी येतय जातय, आवराव नीट नेटकं, बसावा उठावा.
जेवढं बाशीचं नाव जपतात ना तेवढं सुनाचं नाव जपा, म्हणजे मग तुम्हाला जरा ही होईन सुनाचं.
मग सुनाचं नाव जपायसाठी तुला सांगतो नीटनेटकं राहा, नीटनेटकं राहा.
तुम्ही ना तुम्ही तुम्ही ना जवळ बाशी बाशी करतात ना, तुम्ही कधीच सुनाला हे करणार नाहीत, लक्षात घ्या. तुम्हाला जर हीच डोक्यात असेल ना लय भारी पडेल तुम्हाला. ते माणसं कोण आहेत ना मध्ये लग्न जमवणार आहे त्यांना बोलून घ्यायचं. आणि माझ्या आईबापाला ना अजिबात बोलायचं नाही, नाहीतर ना लय वाईट होईल. मी शेवटचं सांगते तुम्हाला. हा
तू काय वाईट करणार आहे? मी भाषीच करून आणीन मग अशेने देईन तुला फारकती.
हा जा जा, मी पण बघते किती धमक आहे तुमच्यात.
हा मी भाषीच करून आणीन मग.
बाशी करून आणता ना तुम्ही, आणि कशी करून कशी करून आणता ना ते पण मी बघते तुम्हाला.
मग मी बघ तुला काय करायचे.
तुम्हाला पण दाखवीन ना मग मी मी काय चीज आहे ना ती तुम्हाला पण दाखवीन मी.
तुझी फारकती आणि लगेच भाषी उद्या.
हा फारकती बापाने ठेवलंय तुमच्या.
चल तू घरी आता. आमच्या बापाने ठुलं नाही, पण आता तुझ्या बापाला बोलून घेते ना, तुझी पोरगी घेऊन जा.
तुम्ही ना हे बघा आते बाई, तुम्ही ना माझ्या नादी लागायचं नाही अजिबात सकट. मी आहे ना लय वाईट करीना सांगितलं नाही म्हणतात तुम्ही, अजिबात माझ्या नादी लागायचं नाही.
तू काय वाईट करणार आहे आमचं? काय वाईट करणार आहे? काय करणार आहे आम्हाला?
घेणं देण्याचं नुसतं मला काय काय वाईट करणार आहे म्हणजे मग कळण तुम्हाला केल्यावर, तवर नाही करणार.
हा काय करणार आहे वाईट? मग आम्ही केल्यावर कळेल तुला.
नाही तुम्हाला जेलची हवा खाऊ घातली ना तिथून पुढे आता मी जातेच, थांबतो.
हा जा जा जा.
हा
तू जेलची काय हवा खाऊ घालते? मी माझ्या लेखालाच बोलते आता. थांब, त्याला फोनच लावायचे तर फोन नाही माझ्याजवळ. मी त्या याच्याकडून फोन लावून घेते, त्या पाहुण्याकडून फोन लावते आणि मग तुझा भेद बघते.
काय झालं इकडं?
अरे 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 ती ये इकडे चालली ती.
अ, वहिनी काय झालं? थांबा.
तुमच्या आईला विचारा
अ, एक मिनिट, एक मिनिट. काय झालं इकडे? अहो, एक मिनिट या की इकडे या, एक मिनिट या.
कशाला, जा तुमच्या आईला विचारा. मी नाही येणार तिकडं, मी येणार नाही, मी इथून हलणार नाही, नाही हलणार मी इथून, नाही मी नाही
अहो दोन मिनिट ऐका, काय झालं इकडे? अहो, एक मिनिट या की, तुझे पाया पडू का? एक मिनिट या.
अरे बाबा ती ऐकत नाही, ती चालली जीव
हलणार.
अहो, इकडे या, इकडे काय झालंय?
द्यायला, जीव द्यायला चालली येरीत,
इकडे इकडे पुढे काय झालंय नेमकं?
ये रे जीव द्यायला चालली.
अहो, इकडे अ, इकडे. अहो, या की दोन मिनिटं
अरे मग तिला बोलायला राग कशाला पाहिजे एवढा?
थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिट थांबा तरी, दोन मिनिटं थांबा. काय झालंय?
काय झालंय आईला विचारा तुमच्या, काय झालंय ती?
काय झालंय नेमकं?
ये ये रे जीव द्यायला चालली. मग तू सांग.
होय वहिनी.
कडक कुठे जीव द्यायला चालले होते मी?
हा येरीवर बसली ती, येरीवर जाऊन, येरीवर बसली जाऊन.
ह्या काही पण मनाने जोडून राहिले. मी तिथे येऊन बसले होते तर मला म्हणते जीव द्यायला आली का म्हणून इकडं.
आता तू सांग, हिने जर जीव दिला तर आपल्याला जायचं का माळ घालून?
म्हणजे एरीवर इथं येऊन बसले म्हणजे जीव द्यायला आली का मी तिथं?
मग आता इकडं सगळं सोडून येरीवर बसली येऊन.
अरे पण आप थांबा मी मी
एक तर घरात आलं ना लगेच किरकिर करतात ते सारखं, माझी बाशी माझी बाशी माझी बाशी, हीच करून आणली असती तीच करून आणली असती.
हा मग आपली ती केली असती ती परवडी असती बाबा.
बरं आपण काय गरज आहे तुला भांडायची?
अरे पण ती करत आहे का काम नीट?
अरे नाही करून दे, तुला काय करायची?
मग मी रानात जाते, ती घरात करी ती.
पण जाऊन दे आता, नाही करीत तर दादाला बोल ना तो आल्यावर.
आणि ते गेलाय पुण्याला.
मग येईन का नाही तो? तिकडेच राहणार आहे होय.
त्याला म्हण
सारखं मला मला सारखं मला बोलतात उठता बसता उठता बसता.
पण जाऊन दे वहिनी. अ-
जाऊन दे नाही, मी कोण येत ना ते मध्यस्थी त्यांना बोलून आणायचं तरच निपटीत असते, नाही तर ना सांगितलं नाही म्हणतात.
अहो अहो हा
बघा तुम्ही सगळ्यांना तुम्हाला ना घरादाराला चांगला इंगा दाखवीत असते मी आता.
ती म्हणते मी तुम्हाला आता घालीन जेलमध्ये,
अहो वहिनी ऐका
थांबा तुम्ही.
जेलमध्ये घालून दाखवती.
तुम्ही, मी सांगतो ऐका तुम्हाला.
काही नाही, मी मी ऐकत नसते आता, लय दिवस झाले ऐकून घेतले, मी अजिबात ऐकणार नाही आता.
अहो ऐका, मा- माझ्यासाठी ऐका ऐका.
हा सांगितलं नाही म्हणतात, काही नाही ऐकायचं मला.
अरे तिच्या मध्यश्रीचे मामा ते आणि इकडं त्यांना यांच्याकडे बघू आपण.
ते तुमच्या आईला समजून सांगायचं काय सांगायचं ते, मला अजिबात समजून सांगायचं नाही. मी चुकत नाही कुठंच, मी कुणाचंच ऐकून घेणार नाही, मी अजून पण सांगते.
पण मी मी सांगतो.
हिच्या आई बापाला बोलून घे,
माझ्या आई बापाला बोलवायचं नाही, माझ्या आई बापाला बोलवायचं नाही.
थांब के यार, थांब थांब थांबा थांब थांब वहिनी.
मी अजून पण सांगते तुम्हाला, माझ्या आई बापाला अजिबात मध्ये घ्यायचं नाही.
त्या त्या आई आई बापाला बोलून आण.
कोण मध्यस्थी माणसं होते ना त्यांना मध्ये आणायचं, माझ्या आई बापाला बोलायचं नाही. आणि माझ्या आई बापापर्यंत जर गेलं माझ्या आई बापाला बोलावलं ना तुम्हाला
ती म्हणते मी पोलीस मध्ये
अरे तू गबस की रे.
अख्ख्या खानदानाला जेलमध्ये पाठवीन मी, लक्षात घ्या तुम्ही.
ती जेलमध्ये न्यावं लागली.
ए थांब, गबस गबस एक मिनिट. अ वहिनी इकडे एक मिनिट. वहिनी काय?
आता वहिनी गेली ताना ताना.
अ वहिनी इकडे या. आणि दोन मिनिट तू गबस, पाया पडू का मी आता?
आता माझ्या पाय पड तिच्या पड,
अरे गप की मग.
कशाला कशाला मला माघारी बोलवतात सारखं, ते ऐकून घेतात का जे नाही ते बोलतात सारखं मला.
अ थांबा दोन, अहो दोन, अहो ऐका की दोन मिनिटं ऐका. तुम्हाला दोन मिनिटं ऐकायची का नाही?
तिच्या पड पाय, तिच्या
अरे गप की, त्या पाया पडू का आता?
माझ्या लोक पड तिच्या पड.
माझ्या नाही गरज पाया पडायची.
अरे मग कम ए अरे थांबा की वहिनी, तुमच्या पाया पडू का आता?
लाडकी भावजाई तुझी पड.
काय उत्तर देऊ? गप बसायला येतं का नाही? तोंड तोंड दिले का नाही गप बसायला?
हा
मग गप बस की जरा दोन मिनिटं. अरे काय का आपलं एवढं चांगलं चाललंय आणि लोकांना तमाशा दाखवतात तुम्ही.
त्याला बोला. अरे अरे लोकांना तमाशा, लोक नाव हे नाव ठेवू राहिलेच ना सगळे आजूबाजूचे मळ्यावाले.
अरे काय करत चालली पण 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 हिने काम नाही केलं, तुझं काय अर्थ आहे का?
राहा तसं नीट नाव ठेवायला, तुम्हाला लय
आई काम करीती आणि सुना
अ मी
नाव ठेवायला
काम नाही करीत.
मी त्यांना बोलते, दोन मिनिट थांबा की, थांबा तुम्ही दोन मिनिट.
इथं तिथं ये.
तुला काय करत चालली?
काय गरज चालली म्हणजे?
मी काय म्हणतो, तुझं काय अडलं की जेव्हा तू नाही काम केलं तिने, तू गपस ना, तुला करू वाटलं कर नाही, तू गपस ना, तयार राहून राडा.
अरे पण ते राडा गोड दिसत होतो का?
आता नाही दिसून तुला काय करायची? तू आले ते तुझ्या लेकाला बोल, तुझ्या लेकाचे करम होतं ही, तू हिला काय बोला संबंध तुझा?
आता माझ्या लेकाला लय पटली होती म्हणून आणली त्यांनी.
अरे मग तेव्हा आणि ती मग तुला काय घेणं नाही पडत ना तुला, तू गबस, मला बोल, त्याला बोल, तू ह्याला काय बोला संबंध तुझा?
त्याला लावायचे भांडे तुला करायला आता आणि याला ठेवायला लावायचे बसू.
आ-
पहिली गोष्ट सगळं मी काम करते घरातलं, राडा काहीच नसतो, तुम्हाला दिसतो फक्त राडा घरात आलं की इळणी मग.
यो आता काय करणार? बरं आपण आपण संध्याकाळी बोलू, तुम्ही घरी जा.
संध्याकाळी बोलू नाही मला ना, संध्याकाळी मीटिंग बसवायची. जे माणसांनी लग्न ठरवायला बोलवलं होतं ना त्यांना मध्यस्थीला
बरं
हा बोला बोलो बोला तिच्या मामाला.
बोलायचं. आणि माझ्या आई बापाला जर का परत आई बापाचं नाव घेतलं सांगितलं नाही म्हणतात तुम्हाला, अजिबात माझ्या आई बापाचं
अरे गप गपकी, तुझ्या पाया पडू गपकी.
हिच्या आई बापाला
नाव घ्यायचं नाही.
अ
बोलाव पहिले, हिच्या आई बापाला.
कुणा दांडा देऊन लग्न करून दिलेलं आहे माझ्या आई बापांनी, काही हात धरून नाही आलेले मी.
अगं म्हातारे, तू चल बरं इकडं, जा बरं तिकडे राहणार पण जा राहणार तिकडे, मी समजून सांग, जा जा. अ वहिनी आता तुम्ही ना एवढं मानाव घेऊ.
काय म्हणावं नाही घ्यायचं ते ना, त्यांना बोलायचं, तुमच्या आईला बोलायचं, मला बोलायचं नाही अजिबात सकट.
अहो कशाला एवढं मानाव घेऊ तुम्ही? मी सांग मी सांगतो, मी तुम्हाला मी तुम्हाला काय, अहो मी तुम्हाला काय बोललोय का?
मी तुम्हाला अजून पण सांगते.
बरं जाऊ द्या, जा घरी, मी सांगतो समजून, जा घरी. काय डोक्याला ताप आहे बुवा, संसारात कशाला करावं बरं?
अरे ते ऐकतच नाही.
आलीस होय तू, ये.
नुसती भांडती नुसती भांडती नुसती भांडती, तिला काय आहे का नाही डोकं बिक?
अरे पण तुला पण तुला काय गरज चालली? तिने जर जीव दिला तर उद्या तू काय करणार आहेस?
अरे तिला कोण म्हणलं जीव दे? हा अरे ती तलासानच पळाली, त्या खुर्च्या बसलेली काय सगळी इकडून आली पळत.
अरे तू असल्या भांडल्या जीव नाही द्यायचीस काय करीन? अरे अगं तुझं बोलला ऐकून मला वाटलं तुम्ही एवढी हळू काय त्याच्यात.
तू आणि तू बी तास तिचीच बाजू घेणार, म्हणजे माझं काहीच नाही म्हातारीचं.
अरे पण काय पण आपलं काय गरज चालली? आपल्याला गप बसावं, आपलं वय झाले आता, आपलं खावा पिवा गप बसावं. नाही केलं तर नाही, तिला आता का खाणं करीन ना.
अरे पण आम्ही कष्ट केले तर बाबा रात्रंदिवस तिथून माग.
अरे मी काय म्हणतोय, इतकी काय ती बाबा का ती करी ना. तू जर थोडी थिरावी ना जरा, तू तुला याड लागून झाले नुसतं. अरे तू
मला तर असं वाटतं ते बंगला तिने असं चोका चोका आरशावानी.
अगं अगं दहा माणसाला ऐका नसतो, तुझ्या पाया पडतो, तू तिला काहीच म्हणू नको, तिला बोलूच नको तू.
बा मग मी दहा माणसाला ऐकायला मला एवढं रावणात बळ आले, हे रानात करीन आणि घरात करीन
अरे रावणाचं नाही बळ, तू काहीच करू नको, तू गबस तयार पडीक पडून दे, पण तू कालवा करू नको, गबस.
आणि लोकांचं हसू करायचं का
लोकात हसू नको करू म्हणून तू म्हणतोय गबस. अरे अख्खे शेजारी पाजारी लोक मला म्हणले तुमच्या घरी काय झालंय काय झालंय, मला पळत मी सुटलंय माहिती का तुला.
असं वय?
मग काय असं नाही काय,
मग सांग संध्याकाळी आता तिचे आजचे सगळे गणगोत गोळा करून.
मी सगळं करतो फक्त तू कालवा नको करू. तू तुझ्या तोंडाला लागा मला फक्त.
बर मला नेऊन घाल कुठं तरी.
अ, कुठे मी घालतो पण कालवा नको करू बस.
चालेल, हा चला चला घरी.
चला चला घरी. घरी नको येऊ तू, तू इकडे राहणार जा, तू परत ये म्हणशील, तू माझ्या डोक्यात नाही आला, जा जा राहणार बस तू, काहीतरी काम धंदा कर.
मग काय करू?
घरी येऊ नको मी आल्याशिवाय.
जसं होईन तसं,
हल मी जातो घरी जाऊन जेवण तरी करतो.
जसं होईन तसं, जसं होईन तसं.